नमस्कार, माझे नाव प्रेम विश्वकर्मा, उत्तर भारतीय एकता मंच मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे. आजच्या या पत्रकार परिषदेचा विषय उद्देश आगामी महानगर पालिका चुनाव को देखते हुए उत्तर भारतीयों को किस तरह एकत्रित किया जाए और किस प्रकार हमारा जो पक्ष, राजनीतिक पक्ष हमको सपोर्ट कर रही है, उसके साथ एक एकनिष्ठ होके उनको मतदान करें आने वाले चुनाव.
अन्न, वस्त्र, निवारा ह्या प्राथमिक गरजा आहेत, त्याचबरोबर आरोग्य आणि शिक्षण आलं आहे. मग या दोघांच्या दृष्टीने तुम तुमचा काय विजन काय?
विजन म्हणजे आता जेवढे म्युन्सिपाल्टी हॉस्पिटल्स आहे या मुंबईत, केम असले, नायर असलं, इथे ट्रॉमा आहे, कूपर आहे, शताब्दी आहे, तर या हॉस्पिटलमध्ये आमचे जे प्राथमिक असणार की लोकांना जास्तीत जास्त सुविधा भेटू शकते त्याच्यावरती काम करतो. या इलेक्शनच्या दृष्टीने आमचे मुख्य नेता आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जेवढे उत्तर भारतीय बाहुल क्षेत्र आहे, मुंबई असो, मीरा भाईंदर असो, ठाणा असो, पालघर असो, त्याच्यात आम्ही प्रचार करणार आमची महायुतीच्या उमेदवारासाठी आणि त्यांना जिंकून आणणार.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात तुम्ही थोडाफार अभ्यास केला असेल. मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण किती जागा असणार आहेत?
दोनशे सत्तावीस वॉर्ड आहे.
भारतीय मतदारांची साधारणतः किती लाख संख्या आहे मुंबईमध्ये
मुंबईमध्ये? आता मागच्या सेन्ससप्रमाणे चाळीस लाख होते, ते आता वाढून पंचेचाळीस लाखपर्यंत गेलेली आहे मतदार.
मतदार?
हां,
मुंबईची लोकसंख्या साधारण किती आहे आता?
मुंबईची आता दोन करोड, पावणे दोन करोडपर्यंत गेलेली आहे.
लोकांनी तुम्हाला मतदान का करावं असं तुम्हाला वाटतं?
लोकांनी आमचे जे नेते आहे, प्रमुख नेते, त्यांनी जे कामं केले आहे लोकांसाठी ते बघून आणि उत्तर भारतीयांना जे ढाल बनून ते आमच्या पाठीमागे उभे आहे, ते उद्देशाने आम्ही लोकांकडे जाणार आहे आणि सांगणार आहे की आम्हाला मतदान करा.
माग मागची तीन साडेतीन वर्ष तर महानगरपालिका प्रशासन प्रशासक चालवत आहेत, पण नेमकी काय कामं झाली आहेत आणि अशी कोणती कामं राहिलीत जी तुमच्या दृष्टिक्षेपात आहेत, जी होणं गरजेचं आहे?
तर रेग्युलर तर काम झालेलंच आहे, टप्प्याटप्प्याने काम होतो आहे. आता जे उरलेले आपले रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण आहे ते करणार आहे. दुसरा मेन आहे की या महानगरपालिकामध्ये अठ्ठावीस लाख दक्ष लिटर पाणी जे मागच्या दहा वर्षापासून डिस्चार्ज करत आहे, ते आता हायराईज टावरमुळे बहुतेक जे स्लम आहे त्या पॉकेटमध्ये पाण्याच्या अपुरं हे भेटतो त्यांना. त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार की जे ॲज पर डेली रिक्वायरमेंट आहे ते पन्नास लाख दक्ष लिटर पाणी मग लोकांना मुंबईला पाणी पुरेल.